केलेले वसाहतीतील सर्व बौद्ध उपासक उपासिका यांनी लवकरात लवकर या ठिकाणी उपस्थित व्हायचे.
आ, नमस्कार. आपण आता रणदिवे दादा आणि खटावकर दादा अंधश्रद्धा निर्मूलन समितीचे कार्यकर्ते इथं आहेत आणि पंचशील प्रसारक मंडळाच्या वतीनं अ, यावर्षीच्या जयंती उत्सवात अ, कार्यक्रम आहे.
पाचच मिनिटांमध्ये हा कार्यक्रम सुरू होतोय.
तर त्यानिमित्तानं आपण बांधव ग्रुप या चॅनलवर आपण बोलत आहात. रणदिवे दादा नमस्कार.
कृपया सर्व लहान मुलांनी शांततेचं सहकार्य दाखवायचंय, कारण हा खास लहान मुलांसाठी पण कार्यक्रम आहे.
तर हे कार्य तुम्ही कसे करत आहात? खटावकर दादा सोबत आहेत. खटावकर दादा, तुम्ही बोला आणि नंतर मग रणदिवे दादा यांचा कार्यक्रमच आपण प्रत्यक्ष पाहणार आहोत. अंधश्रद्धा निर्मूलन समितीचा प्रयोगाचा कार्यक्रम.
हो.
अ, बोला या संदर्भात. बांधव ग्रुप या यूट्यूब चॅनलवर आपण बोलत आहात.
अ, नमस्कार, मी प्रकाश खटावकर, महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समितीचा पूर्णवेळ कार्यकर्ता आणि जिल्हा वार्तापत्र आमचं जे आहे मा- वार्तापत्र त्याचा एक प्रमुख कार्यकर्ता आहे.
नमस्कार. हम्म. हम्म, हम्म.
डॉक्टर नरेंद्र दाभोळकरांच्या बरोबर सातत्याने काम करत असल्यामुळं मला या कामाचं महत्त्व कळालं आणि समाज प्रबोधनाच्या कामामध्ये आम्ही आमचे सहकारी जे भगवान रणदिवे आणि इतर काही सहकारी हे समाज प्रबोधनामध्ये चमत्काराच्या प्रयोगाबरोबरच भाषण आणि इतर काही सहभागी सहकार्य असत कार्यक्रम असतात त्यात
हम्म. हम्म.
अंधश्रद्धेची दुनिया चमत्काराची किमया,
सहभागी असतो. धन्यवाद.
ओके. अ, आपला बहुमूल्य वेळ काढून आपण बांधव ग्रुप या चॅनलवर आपण बोलले त्याबद्दल धन्यवाद.
अंधश्रद्धेची दुनिया चमत्काराची किमया. आयुष्यमान भगवान रणदिवे सर, अंधश्रद्धा निर्मूलन समिती, महाराष्ट्र राज्य, बुवाबाजी संघर्ष विभाग सदस्य आणि ते पूर्ण वेळ या ठिकाणी या अंधश्रद्धा निर्मूलनासाठी देत असतात.
अ, रणदिवे दादा नमस्कार. आपण हे काम करत आहात, गेले कित्येक वर्ष तुम्ही काम करताय, तर नेमकी संकल्पना काय आहे? समाजानं बदललं पाहिजे, परिवर्तनशील असलं पाहिजे, हे तुम्हाला काय वाटतं या संदर्भानं? बोला की समाजात काय बदल झाला पाहिजे.
चमत्कारातून मनोरंजन आज आपल्या पंचशील
जय भीम.
जय भीम.
प्रसारक मंडळाच्या वतीनं हा
भगवान रणदिवे,
तुमचं गाव कोणतं?
कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलेला आहे.
महाराष्ट्र अंध महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समितीचा मी पूर्ण वेळ कार्यकर्ता आहे आणि महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समिती बुवाबाजी संघर्ष विभागाचा मी राज्याचं कार्य पाहतो.
मी पंचशील प्रसारक मंडळाच्या वतीनं त्यांचं आणि या ठिकाणी खटावकर सर हे देखील उपस्थित झाले, त्यांचंही मी या ठिकाणी शब्दसुमनांनी स्वागत करतो आणि कृपया लवकरात लवकर आपण यायचंय, आपण कार्यक्रम लगेच सुरू करतोय.
तेव्हा समाजामध्ये बदल घडावा ही सर्वांचीच आपली इच्छा आहे आणि तसं घडावं आणि त्यासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती इथे घोडिवली येथे सादरीकरण होणार आहे उद्यापासून, म्हणजे आजपासून ते कार्यक्रम घेत आहेत. तिथे
कार्यक्रमाचं स्वरूप म्हणजे कसं, प्रायोगिक आहे की असं लेक्चर वाचा प्रयोग
कार्यक्रमाचं स्वरूप आम्ही एक सादरीकरण करतो आणि सादरीकरणातून प्रबोधन करतो.
प्रेझेंटेशन करून
म्हणजे जे बाबा बुवा मांत्रिक तांत्रिक जे आहेत ते लोकांना चमत्कार करून लोकांना फसवतात.
हम्म, हम्म.
चमत्कार म्हटलं की नमस्कार असतो, तर केवळ नमस्कार नाही तर लाखो रुपयाला गंडा घालून ते जातात.
बरं बरं. हां,
हे कसे फसलं जातात?
जातात.
अशा पद्धतीचे चमत्कार केले की आपण नमस्कार करतो. तेव्हा या चमत्कार कसे करतात हे चमत्कार सादरीकरण करून लोकांच्यापर्यंत पोहोचवतो.
हम्म, हम्म, हम्म. पोचवतो.
बाबा बुवा मात्र ते सांगत नाहीत की याच्या पाठीमागे काय विज्ञान आहे किंवा काय हातचालक आहे.
लोक फसतात, बरोबर.
हे फसतात लोक आणि फसू नये यासाठी जे जसे बाबा बुवा चमत्कार करतात तसेच चमत्कार आम्ही मी गेले तीस वर्षापासून हे का कार्यक्रम करतो.
फसवणूक होऊ नये म्हणून. मग किती वर्षापासून हे काम तुम्ही करता हे?
म्हणजे डॉक्टर दाभोळकरांचे होते तेव्हापासून त्यांनी आम्हाला ज्ञान दिलेलं आहे, त्यांनी आम्हाला माहिती दिली आहे, त्यांच्या जे आम्हाला जे दिलेले
हम्म. आमच्या पाटण भागात तारळ्याकडे भ- भांदीरगे सर आहेत, किशोर दरपडे आहेत.
हो आहे. किशोर दरपडे हा माझा भाचाच आहे.
हां, मग ते आम्ही कार्यक्रम तिकडे ठेवत असतो वेगवेगळे.
हो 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 हो
तर अ, खूप छान आहे. तर अ, आता नाविन्यपूर्ण आपल्याला कार्यक्रम इकडं पाहता येईल. तर धन्यवाद, आपला बहुमूल्य वेळ काढून अ, आपण हे मा- बाईट दिली त्याबद्दल खूप खूप धन्यवाद.
नक्कीच नक्की नक्की. धन्यवाद धन्यवाद.
धन्यवाद.
Thank you.